मला झाली शपथ आली नाली
हे बघा, आम्ही सोबत काय आणला. पोलीसवाला आलं, सगळं पळालं बघा. पोलीसची गाडी पण आली, सगळं फरार. हे बघा कडक. हे कुठला मँगो आहे?
नीलम यो सीताफळ.
अरे यार नाही हो.
लाईट लाईट
हा हा
कुठं आलीस तू?
मी किती नशीब.
कुठे देशील?
फॉलो करो, सबस्क्राईब करो, लाईक करा,
सबस्क्राईब करो, लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज अचानक भयानक असा प्लॅन झाला, म्हणजे आम्ही आलतो इथं असंच फिरायला, तर म्हणजे घरी आलतो यांचे दिव्यांशू यांचे.
ब्लॉग
तर डायरेक्ट प्लॅन झाला, पप्पा आलता, तर पप्पा डायरेक्ट प्लॅन केला मरीन लाईनला जायचा. आणि जाता जाता आपल्याला तिथं पहिले आपण कसं जायचो, तिथं सगळा भेटायचा आपल्याला तिथं काय रे तो स्टार फुल वगैरे. तसं आता बघ नितीनने स्टार फुल वगैरे घेतलाय,
स्टारफल.
स्टार फल, स्टार फल. आणि मस्त विकी तिथं जाऊन विकायचा आहे. <laughs>
टाइम दाखव, टाइम दाखव.
यो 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 किती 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 वाजलं, किती वाजलं?
Yo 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 man you start group आपण चाललो सगळी तयारी. यो
बर पस्तीस.
Guys, I am ready.
हे बघा रेडी झाली तेजी. चल तू तुझा तो बडवाच आहे.
नृत्य नाचून दाखव.
नटीने मारली मिठी आता. ए नृत्य नृत्य नाच. ए ठेव बाजूला मोबाईल, बाजूला ठेव मोबाईल.
मोबाईल ठेव, मोबाईल ठेव. हा, नाच.
नाही.
एक एक्साइटेड बघा, एक्साइटेड छोट्या मुलांची मरीनला जायसाठी.
ये रात को मरीन जाने की एक्साइटमेंट है गाइस.
ए कुठे चाललीस तू?
चालली मी उलनला.
मरीन ड्राइव ला.
उल्हानला नाही, विचार कर कुठे झालो ना आपण.
महंगे महंगे वाले उड़नला.
विकाला
कुठं?
बस बाली कर.
मुंबईला चाललो, मुंबईला.
चाय बनाया.
तू येतस? हा
तो मैंने मैं रेडी था
एक नंबर तुझी कंबर, नाच नाच चल जाऊ दे, गेम खेळतो.
ड्रेस तो अच्छा है.
एक कंबर तुझी कंबर
एक नंबर तुझी कंबर चाल शेके.
चल रेडी हो, पावडर लावा लावायचं.
किती
चला तर जाऊया. तर मला घरात जावं लागेल, मस्त की चेंज करून येतो.
ए नको, असंच जा, असंच या. चल
अरे आपल्याला काय करायचं
पण घरी जाऊन ही उकडलेले आहेत आपल्या काय ते काय रे काहीतरी
काय होतं, पोरांना कोण बघणार आहे? उकड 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 उकड.
शेंगा शेंगा
शेंगा शेंगा.
शेंगा शेंगा उकरले आहेत, ते घेवायचे आहेत. आणि डायरेक्ट मरीनला जायचं आहे.
पण तू काय घालून येऊ नको हा, नाही तर मनावर येऊ येईल.
बघूया किती आपला धंदा होतोय तो.
हा पण तू काय घालू नको येऊ,
हा
नाही हे बघ, हे बघ दम दम डायरेक्ट.
तसाच आहे. हा पहिला ते
कारण की आम्ही काय घातलं नाही ना, म्हणजे काय घालू नको
सर्वात बेस्ट आहे.
नाही तर मी माझा सोना घालून येईल.
दुसरा. <laughs> चला चला चला.
उसाट्या मला
चलो जाते मरीन, मजा करूया. तुम्हाला कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. तर पटापट रोजच्या व्हिडिओ येत राहतील. तर आता चाललोय घरी. घरी ॲक्च्युली करायला चाललोय, मगाशी सांगला शेंगा उकडल्या बायकोने. ॲक्च्युली आम्हाला घरून खावायला उकरलेल्या, पण प्लॅन झाला झटपट. हां ही गाडी घे, झाला झटपट म्हणून घरी चाललो आणि मस्त की मरीन लाईनला जाऊन शेंगा खाऊ. स्टार पूल पण घेतलं, जे मरीन लाईनला भेटतं ना, आता नाही भेटत, पहिले भेटायचं ते आपण जाऊन चाय पण बाबरा बा चाय पण घेतलाय <laughs> सोबत, डायरेक्ट चाय फिलिंग बीचवरची, मरीन लाईनवरची फिलिंग.
चाय पण नेलं चाय.
चला जाऊया घरा. आता पोहोचलोय घरा आणि शेंगा उकडल्यान, तर शेंगा घेतो आपल्या सोबत पार्सल.
फार्म हाऊसला चाललो शेतावर.
हे बघा, ही
शेतावर फार्म हाऊसला.
हे
सोय केलेली आहे.
एक चाय ठेवले.
बघा चाय घेतलाय, ग्लास पण हे घेतले, डिश आणि ह्या भुशिंगा.
चलो नित्य, हे घे बघा किती जण आहेत, सगळे एके गाडीने चाललो. त्यांना सांगला काय घेऊ नका. ड्रायव्हर नितीन ठाकूर तू. तर चला कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा
रत्नेश्वरी माते की, शांतेश्वरी माते की,
जय जय. चला चाललो आता मरीन लाईनला.
एकवीरा माते की.
दाखव माग भरलं कसं.
गाईज, रात्रीचे वाजले एक एक वाजता आणि आमचा उच- उसाट ग्रुप, त्याच्यात सूर्यराव फॅमिली पण आहे आता.
भरलं
हे पण उसाटच.
का लोकांना काही दिसत नाही. आता डायरेक्ट आपण मरीन लाईनला जाऊया.
मला झाली शपथ आली नाली ते तिनं मारली मिठी मला आता तिनं मारली मिठी.
या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी.
ये
चोंग्या फ्राय कोण आहे माहितीये?
असं कर, असं तू पण तू असं कर, असं कर.
व्हिडिओ भारी.
फायनली पोचलो आता मरीन लाईनला. एन्जॉय.
अरे बाप.
हे बघा सोंग्या ग्रुप.
व्हिडिओ मध्ये बघ, हाय कर.
हे बघा आम्ही सोबत काय आणलाय, चाय.
ए तिला दे, माग इथं ठेव, मागे ठेव.
गरम गरम आहे अजून.
गरम गरम.
अंकल दो दे दो.
ओके ओके
अंकल, हमें भी, हमें भी.
अंकल हमें भी चाहिए
आ,
ओके ओके.
टी लवर.
आपका धंदा है यार.
आणि ते स्टारबक्सला भेटत नाही तेवढी चारशे रुपयाची आहे हा ही.
दस रुपये ले लो अंकल.
काय बोलत, महाग आहे रे तुमची चाय?
हो, स्टारबक्स आहे.
जाम महाग आहे.
आणि कुक कोण आहे आमचं माहितीये का?
हा.
आमचा कुक कोण माहितीये का? हे देख हे मॅडम.
अच्छा, कितीला चाय? कितीला आहे?
चारशे रुपये.
नाही, हे आपल्या चोंग्या ग्रुपसाठी फ्री मध्ये आहे.
आपली शेती दाखवू इथे.
गाईस,
ही तुमची शेती काय?
हे बघ,
नितीन टाकू.
हे
आणि
आणि जाम मेहनत करायला लागतं इकडे आपल्याला
बाबा.
आम्ही शेतावालून वाना मारलेला आहे.
शेत.
उद्या अ, जेवढी मच्छी भेटणार ती उद्या रागिनी टॉपला घेऊन विकायला जाईल. आणि ती अ, ती तिथं बसली ना ती चोंगी,
भूमी चोंगी.
नित्या.
पाण्यान उतरायचं आहे म्हणून.
हाय.
ए, पाण्यान उतरायचं आहे म्हणून ड्रेस छोटा घालून आले.
अये, तुला आता झोपले.
कुठे आहे ते?
तेव्हा तेव्हा फोटोशूट चालू आहे.
अ, झालं का अजून?
हे घ्या.
ते त्यांचं
हे बाबा, ही बघ इथं शूट, फोटो शूट बघा. एक नंबर मज्जा, एक नंबर.
पाण्यान उतरायचं आहे ना.
आणि त्याच्यासोबत चाय.
माझं होतं.
घे
क्लिप पी द्या ती केसाला.
तू या, तू या चाय नको.
हा, एक नंबर, एक नंबर.
हलका सा शक्कर कम लग रहा है.
कारण की इथं आली चाय बी विकणार दिसलं नाही मला, म्हणजे
हिला प्रांजल चाय नको.
ताप देस वहिनींचा.
मला वाटतं हक्कललं सगळं इकडचं. चाप तेजू याच्या नाही गारीन ठेवला.
चाप तो बकोर कापायला लागल.
हे जे जरासं पी.
चालू आहे का बंद आहे माहिती नाही.
भीती वाटते.
तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
आपण नाही, आपण कशाला त्यांच्या पेजवर
ए पप्पू तुझा घेते फोटो.
मेरी जीत तेरी जीत तेरी हार मेरी हार सुन ले.
वहिनी सोबत काढ एक. वहिनी राहा, वहिनी घे.
तिथं बघ दोस्ती.
वहिनी राहा.
पोलीस वालं आलं, पोलीस वाले आलं उठवाला. काय सगळे करे पोलीस वालं येताना उठवताना. चला आता जाऊया. हे बघा पोलीसवाला आलं, पोलीसवाला आलं, सगळं पळालं बघा. पोलीसची गाडी पण आली, सगळं फरार फरार केला सगळ्यांना. चला आता कुठं तरी जाऊया दुसऱ्या जागेवर.
नाही, पण घरी जायचं, घरी.
का आम्ही जाऊ दुसऱ्या घरी?
हा, तुम्ही जा.
गुलाब परला, गुलाब परला ही भूत असेल त्याच्यान, भूत असेल.
काहीतरी.
चला चला, पोलीसची गाडी अजून पुढे पुढे चालली, पण लोक काय जात नाही.
आम्ही आम्ही वाट बघतो, जसं पोलीस पुढे गेले ना की आम्ही परत जाऊन आपल्या ठिकाणावर बसणार.
तिथं मस्त फील करत होतं एक जण ग्रुप, जाम भारी गाणी बोलत डायरेक्ट अक्कलला.
बालू बालू अं, म्हणजे जसं प्रेमानं मारायला कसं थांबता तसं देव जाते नाचून पाया पडून.
<laughs> तवा जावा सगळ्यांशी असे गावान. चला तर आता पोलीस बी हाकलला आम्हाला, आता जाऊया, निघूया कुठेतरी दुसरीकडे.
ये माझी लावली.
पोहोचलो होतो आपण पप्पू ज्यूस वाल्याच्या इथं, पण दुकान बंद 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 होता होता राहिलाय बघा. आलो ना आता, तर बंद झालं असता. बघूया काय भेटते का. फ्रेश नारळ पाणी, नारळ फोडला आहे आणि त्याच्या आतमधली मलाई काढते आता मस्तपैकी.
हाँ,
काय टाइम आहे लास्टचा? किती वाजता बंद करता हो? हे पण खाऊ
नहीं नहीं नहीं, उसका ही तो बनता है.
नाही ना, असं उत्सव बनताय क्या? ओके,
ये low.
Thank you. मला एक कडक आहे
अभी जूस काला बनेगा.
ज्यूस, कडक बनल बघा.
सिकंदर का ये निकालो.
हम्म.
काय टाकला?
काजू.
बरोबर काय? आता सर्व टेस्ट करताना सगळं कसा लागतं आणि कसा लागतं खाऊया आपण पण. यो सीताफळ पहिले मी ऑलरेडी टेस्ट केलेलंच आहे. मस्त लागतं यो मँगो मँगो मँगो. आता मी घेते आता.
काय पकडायचं आहे? वजन आहे.
मम्मी, माझा फ्रूट.
कोण आहे हे? कोण आहे?
काका.
काय खाला तू?
काय केला?
काय?
मँगो पिला,
इथून ना.
फ्रूट पिला, मगाशी मॅगी खाल्ली, मगाशी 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 आईस्क्रीम, मगाशी
ह्यो पण नसेल पुढचा असेल. नाही नसेल.
आईस्क्रीम.
अरे जल्दी बोल,
आईस्क्रीम, मगाशी मी आईस्क्रीम खात होती.
हा, मग
हम्म तुम्ही नूडल्स पण खाल्लेस ना?
जल्दी बोल.
इथं काय खाल्लास मुंबईला?
ते ते पण सांग.
राईस, नूडल्स ते सगळं सांग ना.
ह्यो असेल.
राईस, नूडल्स सगळा खाल्ला.
सगळा खाला.
पप्पू ज्यूस
होय पप्पू ज्यूस.
तुम्ही कोणता ज्यूस पिलास? ए नावच नाही.
बोल पप्पू ज्यूस. मग ते बोल ना, मुंबईला येऊन पप्पू ज्यूस पिला बोल.
मुंबईला जाऊन पप्पू दिसतेला.
जाऊन.
ए.
हो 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 सगळं. हा चकला मार्केट
आमीन आमीन.
मस्त लागला ना पप्पू ज्यूस?
हम्म?
हे बघ, मेन ऑफिस आमचं इथं आहे हो.
चला आता आपण जाऊया घरी. घरी जायचं ना आता?
नाही, पिक्चर बघायला.
पिक्चर बघायला एवढे रातचे एक पिक्चर बघायला कुठे जायचं आता आपण?
हा.
चला पिक्चर लाईट
हा, बोल.
हा.
है का लाईट.
हा.
कुठं आलीस तू?
मी किती नशीब.
कुठं नेशील?
बोल, मी मुंबईला आले.
मी मुंबईला आले.
मी पप्पू ज्यूस पिला.
मी पप्पू दिसतेला.
मी आईस्क्रीम खाल्ली.
आईस्क्रीम खाल्ली.
मरीन लाईनला फोटो काढला.
नंदन लाईला फोटो काढला.
मस्त खूप मजा केली.
खूप मजा केली.
तुला आली मजा?
आली मजा.
काय केलेस माझ्या?
तुला काय आवडला इथं मुंबईला?
Ice cream.
Ice cream. Juice कुठला पिलास?
ठेवाला.
सांग सांग.
तो वाला काय?
आवडला तुला ज्यूस? चला आता आता सांगा गाईज,
चला. राईट.
आम्ही मुंबईशी घरी चाललो.
कॅन्सल केला हो ना.
नाही, पिक्चर बघायला चाललो.
पिक्चर बघायला
शपथ दिली, बोलते घरी चला.
कुठे चाललीस ते सांग आता. घरी चाललो सांग.
पिक्चर बघायला चाललो.
पिक्चर बघायला चाललो आपण. पिक्चर बघायला नंतर नंतर जाऊ हा.
नाही जायचे.
येशील ना तू?
हं.
तुला नाही ना मी पिक्चर बघायला?
हं.
इथं बघ, इथं बघ.
घरी झोपताना मला नाही बाबा हे लगेच.
येशील ना? चालेल, तुला नाही ना मी पिक्चर बघायला?
मला पण नाही.
चालेल.
फॉलो करो.
सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो.
लाईक करा.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
लाईक केला.
शेअर करा.
शेअर केला.
Bye bye.
बोल तुम्हाला तुम्हाला समजत नाही Subscribe करायला.
Bye bye.
Bye bye, tata.
बोल.
Bye bye, tata.
चला.